कुरकुरीत गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी मी इथे पंधरा ते वीस वेलची घेतली आहे, त्या एका मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर छोटा तुकडा मी जायफळचा घेतला आहे आणि दोन चमचे बडीशेप घेतलेले आहे. मिश्रण व्यवस्थित बारीक व्हावं यासाठी एक वाटी साखर घातले व अशा पद्धतीने बारीक पूड करून घेतलेले आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे गॅसवर ठेवून फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. त्यानंतर एका फुलपात्रामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक दोन चमचे मी बेसन घातले आहे, थोडीशी चव चांगली व्हावी म्हणून. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चार चमचे चमचे मी घरगुती तूप घेतलेलं आहे, ते कडकडीत असं गरम करून या पिठामध्ये ओतायचं आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं सगळी सगळी बरं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोळा होतो याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते यामध्ये घालणार आहोत. एक चमचा मी वेलची व बडीशोप जायफळ घालूनची पूड बनवली होती ती एक चमचा घातलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून गुळाचं जे पाणी बनवलं होतं ते पाणी घालून थोडं थोडं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकदम ओतायचं नाही आहे कारण मिश्रण पातळ होईल, तर थोडं थोडं असं आपल्याला घालून हे मळायचं आहे. छान असं मऊसर पीठ मळायचं आहे. अगदी छान अशा पद्धतीने केलेल्या कापण्या अगदी खुसखुशीत व कुरकुरीत देखील होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीनं मी एक गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं हे लाटून घ्यायचं आहे पातळ असं. पूर्ण लाटून झाल्यानंतर यावर यावरती मी थोडेसे खसखस घातलेले आहेत. तर खसखस घालून थोडंसं वरतून लाटून घ्यायचं आहे, नाहीतर ते तेलामध्ये पडून जातील. साईडला जे भाग साईडचा भाग होता तो मी कट करून टाकला आहे आणि अशा पद्धतीनं मी शंकरपाळीला जसं आपण आकार देतो तसं आपल्याला आकार द्यायचा आहे. तर अगदी छान अशा व्यवस्थित आपल्या कापण्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय सुंदर झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या फ्राय करून घेऊ. इथे मी तेल गरम करत ठेवले आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कापण्या सोडायच्या आहेत. छान सोनेरी कलर येईपर्यंत ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये असे हमखास पदार्थ बनवले जातात, कापण्या तरी बनवल्याच जातात आषाढ महिन्यामध्ये अगदी. तर तुम्ही अशा पद्धतीनं कापण्या बनवाल तर अगदी छान तुमच्या कापण्या कुरकुरीत होतील. गॅसची फ्लेम थोडी मध्यम ठेवायची आणि अशा पद्धतीनं थोड्या उशिरापर्यंत या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी सुंदर कुरकुरीत अगदी छान अशा या कापण्या लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.